नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
धक्कादायक, मुरबाडच्या 22 आदिवासी मजुरांना बिड जिल्ह्यात डांबून ठेवलंय. या घडीची मुरबाडमधून सर्वात मोठी एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. मुरबाडमधील कोळेवाडी येथील 22 आदिवासी बांधवांना अमित गायकवाड नामक या व्यक्तीने आळेफाटा येथे मजुरी आहे असे सांगून, खोटे सांगून त्यांना बीड जिल्ह्यातील धारूर पोलीस स्टेशन हद्दीतील कोणत्या तरी अज्ञात ठिकाणी डांबून ठेवलंय. सदरच्या घटनेची धारूर पोलिसांनी संपर्क केला असता सहकार्य करीत नसल्याचं समजतंय. 22 आदिवासी मजुरांमध्ये 9 महिला संकटात आहे. त्यांचे नातेवाईक मुरबाड पोलीस ठाण्यात न्याय मागण्यासाठी जमले. या घडीची एक मोठी धक्कादायक पाहतोय, आदिवासी मजुरांचे नातेवाईक मुरबाड पोलीस ठाण्यात आले असून मुरबाड पोलिसांकडून आता पुढील चौकशी तपास सुरू आहे. टिटवाळा न्यूजसाठी प्रतिनिधी राजेश भांगे, मुरबाड.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.